ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील मध्यवर्ती ठिकाणी शनी चौक इथे व्यंकटेश लॉन्सचे सर्वेसर्वा कांताशेठ तनपुरे आणि त्यांच्या मित्रमंडळानं गोपाळकाला निमित्तानं दहीहंडीचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी डीजे आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये शनी चौक दुमदुमून गेला. यावेळी त्यांनी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचा सत्कार केला आहे. त्यानंतर हर्षदादा तनपुरे, संभाजीराजे तनपुरे, ताराचंद तनपुरे, मुन्ना शेठ तनपुरे यांचा देखील सत्कार आणि सन्मान करण्यात आला. त्यानंतर क्रेनच्या सहाय्यानं लावलेली दहीहंडी राहुरीमधील मित्रमंडळांच्या गोविंदांनी मोठ्या शिताफीनं फोडली आहे. यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. या कार्यक्रमाचं आयोजन कांताशेठ तनपुरे आणि त्यांच्या मित्रमंडळींनी केलं होतं. अतिशय सुंदर आणि नियोजनबद्ध असं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदीप रासकर सर यांनी अतिशय सुंदर शब्दात केलंय. यावेळी किशोर राऊत, संकेत दुधाडे, दादा शिरसाट, शरद शेंडे, सोनू साठे, भाऊसाहेब बिडवे तसेच मयूर बोरकर, प्रीतम देशमुख, सोनू गुंजाळ, श्रीकांत गायकवाड, सोहम घनघाव, लक्ष्मण जगदने, उत्कर्ष दिघे आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.